अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रुकडी चोकाक रस्त्याचे काम कित्येक महिन्यापासून रखडले असून रस्त्यावर भले मोठे खड्डे पडल्याने रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न आता ग्रामस्थांना भेडसावत आहे. हातकणंगले तालुक्यातील रुकडी ते चोकाक रस्त्यासाठी सुमारे एक कोटी तेरा लाख रुपये इतका निधी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून मंजूर झाला असून त्याचे मुरमीकरण व खडीकरणाचे काम होऊन आठ ते दहा महिने लोटले, मात्र अद्यापही उरलेले अंतिम काम पूर्णत्वास गेले नाही. सदरचे काम हे कार्यकारी अभियंता ग्रामीण रस्ते विकास संस्था Kolhapur यांच्या देखरेखीखाली सुरू आहे. सदर रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीसाठी आठ लाख रुपयाची तरतूद ही शासनाने केली आहे. एवढी तरतूद केली असूनही ठेकेदाराने या रस्त्याच्या कामाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप ही ग्रामस्थातून होत आहे. दरम्यान संबंधित कामाचे चालू बिल ठेकेदाराने उचलले असून सदर कामाकडे शासकीय यंत्रणेने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे का असा सवाल उपस्थित होऊ लागला आहे. सध्या या रस्त्यावरून रात्री अपरात्री विविध साखर कारखान्यांना जाणाऱ्या ऊसाची वाहतूक मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. या वाहतूक ऊस वाहतुकीमुळे रस्त्यावर तीन ते चार फुटांचे खड्डे पडलेले आढळून येत आहेत. या खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता असून संबंधित शासकीय यंत्रणेने तात्काळ याची गांभीर्याने दखल घेऊन काम पूर्णत्वास न्यावे अशी मागणी येत्या ग्रामस्थातून होत आहे. दरम्यान रुकडी चोकाक रस्त्याचे काम कित्येक दिवसापासून रखडले असून शासनाने या रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीसाठी आठ लाख रुपयाच्या निधीची तरतूद करूनही या रस्त्याची देखभाल दुरुस्ती होत नाही. त्यामुळे संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करणार आहोत अशी माहिती अधिकारी कार्यकर्ते सचिन पाटील यांनी सांगितले.
मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून चोकाक रुकडी रस्त्यासाठी एक कोटी तेरा लाख इतकी रक्कम मंजूर झालेली आहे. सदर रकमेतून आठ महिन्यापूर्वी खडीकरण व मुरमीकरणाचे काम पूर्ण झाले असून आजपर्यंत अद्यापही रस्त्याचे काम पूर्ण झालेले नाही. या रस्त्याच्या देखभालीसाठी राज्य शासनाकडून आठ लाख इतका स्वतंत्र निधी ठेकेदारास मिळणार असून सद्यस्थितीमध्ये ठेकेदाराने देखभालीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेले आहे. संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यासाठी आम्ही संबंधित विभागाकडे पाठपुरावा करणार आहोत. तसेच या रस्त्यावरून वेगवेगळ्या कारखान्याची ऊस वाहतूक होत असून हा रस्ता म्हणजे असून खोळंबा आणि नसून घोटाळा अशी स्थिती शेतकऱ्यांची झालेली आहे. तरी सदरचा रस्त्याचं काम त्वरित पूर्ण न केल्यास संबंधित ठेकेदाराविरुद्ध तीव्र आंदोलन आम्ही ग्रामस्थांमार्फत छेडणार आहोत.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.